उमरगा तालुक्यातील मुरुम शहरातील संतप्त शेतकऱ्यांनी शेत शिवारातील आणि घरगुती वीज पुरवठा वारंवार खंडित केला जात असल्यामुळं मंगळवारी सायंकाळी वीज महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढून वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. महावितरणच्या कारभारावर शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे.
मुरुम शिवारातील ब्याळे फीडर, भोसगे फीडर तसेच गाडी शिवार फीडर या शेती शिवारात अनियमित आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. तसेच वीज पुरवठा सुरू झाल्यास कमी दाबाने वीज उपलब्ध होते, त्यामुळे विद्युत मोटारी असूनही शेती पिकाला वेळेनुसार पाणी देता येईना. शेतातील जनावरांसाठी पाणी मिळत नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहे. वेळेनुसार आणि सुरळीत वीज पुरवठा का करत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना केलाय. मुरुम आणि शेत शिवारातील खंडित वीज पुरवठ्याची समस्या लवकर सोडवा, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. या मोर्चात शहरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Rafiq Patel, M C N news, Umarga, Dharashiv.